உன்னை எண்ணி பார்க்கையில் கவிதை கொட்டுது, அது எழுத நினைக்கையில் வார்த்தை முட்டுது. ஓ Kanmani Anbodu காதலன் நான் எழுதும் கடிதமே. பொன்மணி உன் வீட்டில் சௌக்கியமா? நான் இங்கு சௌக்கியமே.
नमस्कार मंडळी, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका Saurabh Laghate तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे व्हीलिंग विथ रोटल. मंडळी, गेल्या व्हिडिओनंतर मला अनेक जणांचे सजेशन आले की राईड तर तू प्रत्येक संडेला करतोसच, पण या संडेला तू असा एखादा प्रयत्न कर की तुझी जी बाईक आहे, तू जी बाईक वापरतोस त्याबद्दल थोडासा एक डिस्क्रिप्शनचा व्हिडिओ बनव, म्हणजे ती ॲक्च्युली बाईक कोणत्या कंपनीची आहे, त्याचे काही स्पेसिफिकेशन्स आहेत. तर हा व्हिडिओ खास त्या सजेशन्ससाठी. आजच्या संडेला आपण कुठली राईड नाही करणार आहोत, तर आपली जी बाईक आहे, आपण जी बाईक वापरतो त्याच्याबद्दल आपण काही स्पेसिफिकेशन्स बघणार आहोत, त्या बाईकचे स्पेसिफिकेशन्स बघणार आहोत. त्यानंतर त्याच बाईकमध्ये आपण काय मॉडिफिकेशन्स केलेत किंवा भविष्यात किंवा येत्या काही दिवसात आपण त्याच्यामध्ये जे काही मॉडिफिकेशन्स करणार आहोत ते आता आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहोत. तर आजचा व्हिडिओ आहे खास आपल्या Thunderboltसाठी, ह्या गाडीसाठी, Suzuki Gixxer one fifty five जी माझी गाडी आहे, ज्याचं मी लाडाने अतिशय प्रेमाने Thunderbolt असं नाव दिलं आहे. आणि मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छितो, ही फक्त गाडी नाही आहे तर माझ्या कुटुंबाचाच एक भाग आहे, माझ्या आयुष्याचाच एक भाग आहे. आणि जेवढं माझं माझ्या कुटुंबियांवर प्रेम आहे तेवढंच माझं या गाडीवरती प्रेम आहे. आणि त्याचमुळे मी तुम्हाला सगळ्यांना सांगताना सांगितलं, पहिल्यांदाच सांगितलं की ही गाडी हा माझ्या कुटुंबाचाच एक भाग आहे. तर चला मंडळी, सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, ही आहे आपली bike Suzuki Gixxer one fifty five, ज्याला लाडाने आपण Thunderbolt असं नाव दिले आहे. तर चला या व्हिडिओमध्ये बघूया या गाडीचं स्पेसिफिकेशन्स, या गाडीचे टेक्निकल इन्फॉर्मेशन आणि ह्याच्यामध्ये आपण काय मॉडिफिकेशन्स केले. तर ओरिजिनली ही गाडी आपल्याला सुझुकीकडनं स्पोर्ट्स व्हेरियंटमध्ये येते, पण या गाडीला मी थोडंसं मॉडिफाय करून ती एक टुरिंग बाईक किंवा एक ॲडव्हेंचर बाईकसुद्धा मी त्याप्रमाणे त्याला लुक द्यायचा एक प्रयत्न केलेला आहे. आणि ह्याची टेक्निकल इन्फॉर्मेशन तुम्ही थोडीशी म्हटलात तर ही one fifty five C C इंजिनची गाडी आहे. ह्याला फोर्टीन न्यूटन मीटरचा टॉर्क आहे आणि ह्याची फ्यूल कॅपॅसिटी आहे ती बारा लिटर आहे. बारा लिटरचा या गाडीला फ्यूल टँक आहे. तर चला याच्यात बघूया आपण मॉडिफिकेशन्स काय केले. सुरुवात करूया या हँडल गार्डनी. हे एक युनिव्हर्सल हँडल गार्ड आहे, जिथे तुम्हाला तुमचे ब्रेक लिव्हर किंवा तुमचे क्लच लिव्हर जे असतात त्यांचं प्रोटेक्शन होतं. ते कुठे तुमची गाडी जर का डॅश झाली तर ह्या लिव्हर्सचं प्रोटेक्शन होतं. आणि त्याचबरोबर जेव्हा थंडीच्या सीझनमध्ये तुम्ही राईड करता, तुमचा हात इथे एक्सिलेटरवरती किंवा हँडल बारवरती असतो, तेव्हा जे समोरनं डायरेक्ट विंड ब्रीज येतं ते तुमच्या हातावर येऊन तुम्हाला ते पार्ट प्रोटेक्ट व्हावेत म्हणून हे हँडल गार्ड आपल्याला दिले असतं. हे युनिव्हर्सल आहे, हे तुम्ही कुठल्याही बाईकला इन्स्टॉल करू शकता. त्याचबरोबर इथे मी हँडल गार्डच्या बरोबर खाली इन्स्टॉल केले आहेत ते मिनी फॉग लॅम्प. याला आपण मिनी फॉग गन असं पण म्हणतो. एक्सेस फॉगच्या ठिकाणी थंडीमध्ये हे फॉग लॅम्प खूप उपयोगाला येतात. ह्याचा जो छोटा मिनीगन पॉवर असते ही खूप उपयोगाला पडते आपल्याला. समोर आपल्याला समोरच्या गाडीवाल्याला जर आपला लाईट पुरेसा नसेल तर हे फॉग लॅम्प आपल्याला त्याच्यामध्ये खूप उपयोगी पडतात. त्याचबरोबर आपण स्टॉक इंडिकेटर्स काढून हे एच जे आयचे इंडिकेटर्स इन्स्टॉल केलेले आहेत. चारी बाजूला मी हे इंडिकेटर इन्स्टॉल करून घेतलेले आहेत. याचा ब्राईटनेस, या इंडिकेटर्सचा परफॉर्मन्स खूप चांगला आहे आणि मला कुठल्याही म्हणजे अगदी फॉगी वेदर असू दे किंवा कुठलं असं एकदम मिस्टी वेदर असू दे, याच्यामध्ये मला या इंडिकेटर्सचा खूप उपयोग होतो. त्यानंतर आपण इथे एक वायझर बसवून घेतलेला आहे. हा कस्टमाइज्ड मी एक वायझर बसवून घेतलेला आहे. त्यासाठी एक त्या वायझरनी एखादा एक खूप चांगला स्पोर्टी लुक येतो गाडीला. आणि ह्या वायझरवरती मी इकडे आपल्या रायडिंग ग्रुपचा ना स्टिकर लावलेला आहे, नोमॅडिक एक्सप्लोरर्स पुणे, जो की आपल्या पुण्याचं एक बायकिंग ब्रदरहुड आहे. आणि त्याचबरोबर वरती मी इथे माझं यूट्यूब हँडल टाकलेलं आहे. त्याचबरोबर इकडे आपण बघू शकता की स्टॉक क्रॅश गार्ड गाडीचं काढून मी इथे युनिव एक युनिव्हर्सल क्रॅश गार्ड बसवलेलं आहे. हे क्रॅश गार्ड तुम्ही कुठल्याही गाडीला इन्स्टॉल करू शकता. थोडासा याच्यात तुम्हाला जुगाड करायला लागतो आणि ह्या जुगाड मी ह्यासाठी केला आहे कारण हे व्हेरियंट आहे तर टू थाउजंड फिफ्टीनचा व्हेरियंट आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही टुरिंग ॲक्सेसरीज किंवा या अशा आफ्टर मार्केट ॲक्सेसरीज बसवू शकत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला जर तुम्हाला हे इन्स्टॉल करायचं असेल तुम्हाला काही ना काहीतरी जुगाड करावाच लागणार. त्याचबरोबर या गाडीचं आणखीन एक स्पेसिफिकेशन तुम्ही बघितलं तर हे टू थाउजंड फिफ्टीनचं मॉडेल असल्यामुळे याला फक्त फ्रंट डिस्क ब्रेक दिलेला आहे. याला गाडीला ए बी एस नाही आहे किंवा आणखीन कुठली ब्रेकिंग सिस्टम नाही आहे. ज्याला याला जस्ट एक फ्रंट डिस्क दिलेला आहे. आणि याच्यानंतर टू थाउजंड एटीनपासून जे व्हेरियंट सुरू झाले याच गाडीमध्ये त्याला त्यांनी रिअर डिस्क पण दिलेलं आहे. या गाडीला रिअर डिस्क नाही, ह्या गाडीला रिअर ड्रम ब्रेक आहे. तुम्ही इकडे बघू शकता टू थाउजंड एटीनपासून जे पुढे मॉडेल्स आहेत त्यांना इकडे एक रिअर डिस्क दिला जातो. त्याचबरोबर आता आपण थोडंसं माझ्या कॉकपिटकडे येऊया. इथे तुम्हाला बरेचसे स्विचेस दिसतील. तर हे स्विचेस कसले कसले आहेत आपण बघूया. सगळ्यात पहिला हा स्विच आहे हजार्ड लाईटचा. जेव्हा तुमच्या गाडीमध्ये काही प्रॉब्लेम येतो, जेव्हा तुम्ही एका जागी थांबणार असता तेव्हा तुम्ही हे हजार्ड लाईट ऑन करायचे असतात. ह्या हजार्ड लाईटचा हा स्विच आहे. त्याचनंतर क्रॅशगार्डच्या इथे जो आपण फॉग लॅम्प इन्स्टॉल केलेला आहे एच जे आयचा, त्याचा हा स्विच आहे दुसरा. हे इकडे आपण बसवलं आहे युनिव्हर्सल मोबाईल होल्डर. ह्या मोबाईल होल्डरचा यूज काय असतो की तुम्ही नवीन सिटीमध्ये किंवा दुसऱ्या नवीन रस्त्याला जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तुम्ही मोबाईल हातात कॅरी करून गाडी चालवू शकत नाही. तो प्रॉब्लेम रिड्यूस करण्यासाठी हा मोबाईल होल्डर तुम्हाला दिलेला आहे. हा थ्री सिक्स्टी डिग्री रोटेटेबल आहे. तुम्ही ह्याला कसंही थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये रोटेट करू शकता.
त्यानंतर मी इथे इन्स्टॉल केलेलं आहे ते म्हणजे हँडलबार रेझर. मोटोबेकडनं, मोटोबे नावाच्या कंपनीकडनं मी हे हँडलबार रेझर ऑर्डर केले, हँडलबार रायझर. तर ह्याचा मेन उपयोग काय असतो की तुम्ही एखाद्या जेव्हा लाँग टूरला जाता तेव्हा तुमचं मेन जे स्टॉकमध्ये हँडल येतं ते थोड्याशा खाली खालच्या हाईटला असतं आणि तुमचं लाँग टाईम रायडिंग करून करून किंवा लाँग टाईम बाईक चालवून तुमच्या हातामध्ये थोडासा शोल्डर्सच्या इथे तुम थोडंसं पेनिंग होतं, थोडंसं दुखायला लागतं. तर तो स्ट्रेस रिड्यूस करण्यासाठी हँडलबार रायझर आपण इन्स्टॉल केलेला आहे, जेणेकरून आपल्याला लाँग टूरसाठी ते बरं पडतं. त्याचबरोबर जसं मी मिनीगन तुम्हाला इंट्रोड्यूस केलं मिनीगनसोबत, तर त्याचा हा स्विच आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन लाईट्स येतात, एक येलो लाईट आणि एक व्हाईट लाईट. त्याचनंतर आपण इकडे बघू शकता की मी सीटमध्ये पण थोडंसं मॉडिफिकेशन केलेलं आहे. सीट जी आपल्याला कंपनीकडनं येते, स्टॉक सीट जी येते ती एका सिंगल पीसमध्ये येते, पण हे मी दोन पीसेसमध्ये करून पिलियन सीटवरती जास्त फोकस दिलेला आहे. पिलियन सीटला आता माझी आई किंवा जर कोणी दुसरं कोणी जिथे बसतं त्यांच्या कम्फर्टसाठी मी इथे थोडासा एक्स्ट्रा फोम वाढवून घेतलेला आहे, की जेणेकरून अगदीच लाँग टूरला जरी कोणी माझे मित्र वगैरे आले तर त्यांना थोडासा कम्फर्ट मिळावा. त्यासाठी मी थोडासा एक्स्ट्रा फोम टाकून ही पिलियन सीट ना किंवा ही पूर्ण सीट एक नवीन मॉडिफाय करून घेतलेली आहे. आता येऊया ह्याच्या टुरिंग फीचर्सकडे. ह्या सा टुरिंगसाठी मी हा ए एस जीकडनं, ए एस जी कंपनीचा टॉप बॉक्स बसवलेला आहे. This is the product from A S G. A S जीच्या ऑनलाईन वेबसाईटवरनं मी हा टॉप बॉक्स ऑर्डर केलेला आहे. थर्टी सेवन लिटर्सचा हा टॉप बॉक्स आहे आणि हे टोटली प्लास्टिक कार्बोनेट मटेरियल आहे. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा गाडी चालवता किंवा तुम्ही जेव्हा बायकिंग करत असता, रायडिंग करत असता, तेव्हा तुम्हाला या टॉप बॉक्सचं एक्स्ट्रा वेट काहीच जाणवत नाही. तुम्ही त्याच्यामध्ये सामान तुमच्या हिशोबाप्रमाणे ठेवू शकता. आता माझ्या ह्या टॉप बॉक्समध्ये मी ब रायडिंग के किट ठेवलेलं आहे, रायडिंग गिअर्स माझे काही असतात त्याच्यामध्ये, त्याचबरोबर गाडीचं टूल किट, त्याच्यानंतर लागलं तर पंक्चर किट, हे सगळं मी याच्यामध्ये ठेवलेलं आहे. माझा रेनकोट, रेन लायनरसुद्धा अगदी या टॉप बॉक्समध्ये राहतात. तर it is one of the good thing, one of the good product from A S G store. तुम्ही त्यांच्या लिंकला, त्यांच्या वेबसाईटला व्हिजिट करून तुम्ही हा टॉप बॉक्स ऑर्डर करू शकता. याच्यामध्ये बरेच डिझाईन्स येतील, ह्याच्यामध्ये बरेच तुम्हाला आणखीन व्हेरियंट्स येतील, तर तुम्ही तुमच्या हिशोबाप्रमाणे तुम्ही सेट करू शकता. आणि त्याचबरोबर हा टॉप बॉक्स आपण ज्याच्यावर इन्स्टॉल केलेला आहे तो हा टॉप रॅक, हा स्टड्सकडनं आपण एक टॉप रॅक घेतलेला आहे. आणि जसं मी म्हटलं की ह्या व्हेरियंटमध्ये तुम्हाला ह्या टुरिंग ॲक्सेसरीज बसवता येत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा जुगाड करावा लागतो. तर हा मी थोडासा जुगाड करून हा जो युनिव्हर्सल स्टड्सचा टॉप रॅक आहे तो मी इथे बसवून घेतलेला आहे. भविष्यात मला जे या गाडीमध्ये मॉडिफिकेशन करायचं आहे ते म्हणजे सॅडल स्टे बसवायचं आहे. आता सॅडल स्टे म्हणजे काय, की जेव्हा तुम्ही टुरिंगला जाता तेव्हा तुम्ही बऱ्याच बाईक्समध्ये बघितलं असेल यो या दोन बाजूला अशा आपण बॅग्स लावतो. तर त्या बॅग्स आपण डायरेक्टली लावू शकतो, पण डायरेक्टली लावल्यानंतर काय होईल, त्या बॅग्स खड्ड्यांमधनं वगैरे गाडी गेली किंवा अगदी टुरिंगच्या वेळेला जो वारावर राहतो त्याच्यानंतर त्या बॅगचे स्ट्रॅप्स वगैरे जे असतात ते चेनमध्ये किंवा तुमच्या टायरमध्ये किंवा अगदीच ती बॅग डायरेक्टली तुमच्या टायरमध्ये जाऊन फाटण्याची शक्यता असते.
तर हे सगळं होऊ नये म्हणून ते सॅडल स्टे आपल्याला इन्स्टॉल करून मिळतात. ते सॅडल स्टे साधारण या अंतरावरती येतात आणि ह्या अंतरावरती ते सॅडल स्टे आल्यानंतर त्याच्या पुढे सॅडल बॅग येते. म्हणजे तुमचा टायर, तुमची चेन आणि तुमची बॅग याच्यामध्ये खूप सारे डिस्टन्स असतं. तर ते सॅडल स्टे मला आता येत्या काही दिवसात किंवा भविष्यात आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचे आहेत. आणि ह्या गाडीने आजपर्यंत मला खूप साथ दिलेली आहे. म्हणजे अगदी कुठले घाटातले रस्ते असू दे किंवा अगदी ऑफ रोड्स असू दे, या गाडीचा परफॉर्मन्स खूप चांगला आहे. या गाडीने मला कधीच नाराज केलं नाही आहे. कुठल्याही रस्त्यात, कुठल्याही वळणात अगदी ती माझ्यासोबत एका खंबीर साथीदारासारखी होती आणि अजूनही आहे. या गाडीला भविष्यात मला खूप अक्षरशः पूर्ण जग दाखवायचं आहे. या गाडीला एकदा तरी मला लडाखला घेऊन जायचं आहे, ही माझं हे माझं स्वप्न आहे. खूप लहानपणापासूनचं स्वप्न आहे आणि हे स्वप्न मी नक्कीच पूर्ण करणार. ही गाडी पण मला तेवढी साथ देणार याची मला गॅरंटी आहे. आणि मी कोणी प्रोफेशनल मोटो व्लॉगर म्हणजे किंवा एखादा प्रोफेशनल रायडर वगैरे नाही. ही माझी आत्ताच सुरुवात आहे. या या प्रोफेशनची नाही म्हणता येणार, पण ह्या पॅशनची ही माझी सुरुवात आहे. तर हा व्हिडिओ मी जसा आहे तसाच ओरिजिनल फॉर्मॅटमध्ये तुमच्यासमोर प्रेझेंट करणार आहे. ना मी याच्यात काही एडिटिंग करणार आहे, ना मी याच्यातले कुठले फंबल काढणार आहे. कारण ह्या चुकांमधनं माणूस शिकतो. ज्या व्हिडिओ बनवताना ज्या काही गोष्टी माझ्या मिसआउट झाल्या असतील, ज्या को- काही गोष्टी माझ्या राहिल्या असतील, त्या मला हा व्हिडिओ परत बघताना मला समजून येतील. त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ जसा आहे तसाच रॉ फॉर्मॅटमध्ये तुमच्यासमोर प्रेझेंट करणार आहे. जर तुम्हाला याच्यात आणखीन काही सजेशन असतील तर तुम्ही मला नक्कीच ते कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. आणि याचप्रमाणे आपण ह्या व्हिडिओला आता एंड करत आहोत. एक तुम्ही फायनल लुक घेऊ शकता Thunderboltचा. तर ही आपली Thunderbolt आहे. व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे आणखीन काही सजेशन्स असतील तर तुम्ही मला नक्की पास ऑन करा. मला नक्की कमेंटमध्ये कळवा, मला डी एम केलं तरी चालेल. आणि याचबरोबर आपण भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, पुढच्या एका नवीन ब्लॉगसोबत, एका नवीन डेस्टिनेशनसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
ஓ Kanmani Anbodu காதலன் நான் எழுதும் கடிதமே.